आगामी काळात राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या होत आहेत. या निवडणुकांपूर्वी राज्यातील महामंडळाची नियुक्ती करून नाराज असलेले नेते व पदाधिकाऱ्यांची मर्जी जी आहे दूर करण्याचा प्रयत्न असणार आहे. महामंडळ वाटपाचा फॉर्म्युला ठरवण्यासाठी नुकतीच बैठकही घेण्यात आली. या बैठकीवेळी राज्यात Mahayuti सरकारमधील तिन्ही पक्षांनी महामंडळ वाटपाच्या प्रक्रियेला अंतिम स्वरूप हे दिलं असून समन्वय समितीमध्ये वावर हा जवळपास एकमत झालाय. सत्ताधारी महायुतीमधील मित्रपक्षात मंत्रिपदाची वाट पाहणाऱ्या आणि मंत्रिपदानं हुलकावणी दिलेल्या आमदारांची नाराजी दूर करण्यासाठी त्यांना महामंडळ अध्यक्षपदाची ऑफर देण्यात येणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. महाविकास आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांचा विचार करता महायुतीमधील नाराज आमदारांचा रोष वाढू नये यासाठी हे पाऊल उचललं जात असल्याचं म्हटलं जात आहे. eknathshinde यांची ShivSena, भाजप आणि ajitpawar यांच्या राष्ट्रवादी Congress या तिन्ही पक्षांमधील नाराज आमदारांनी महामंडळ अध्यक्षपदासाठी लॉबिंग सुरू केले. बुधवारी रात्री ShivSena शिंदे गटाचे मंत्री शंभूराज देसाई यांच्या निवासस्थानी महायुतीच्या समन्वय समितीची बैठक पार पडली. या बैठकीला शिवसेनेकडून शंभूराजे देसाई, उदय सामंत, तर भाजपकडून चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण, राष्ट्रवादीकडून हसन मुश्रीफ आदींचा जी उपस्थिती होती. महायुतीच्या समन्वय समितीची आठवड्यामधून ही दुसरी बैठक होती. मुंबई आणि एम एम आर भागामधील प्रमुख महामंडळाच्या अध्यक्षपदासाठी मोठी रस्सीखेच सुरू असल्याची माहिती सूत्रांनी दिली. मुंबई, म्हाडा, सिडको, M M R D, M D D C अशा प्रभावी महामंडळाच्या अध्यक्षपदावर लक्ष केंद्रित केलं जाणार आहे. त्यामुळे महायुतीमधील ShivSena आणि भाजप आमदार हे महत्त्वाचं महामंडळ मिळावं यासाठी प्रयत्न करत आहेत.